साद देती हिमशिखरे, भाग पहिला, सात. गुरुदेवांचे आंतरिक दर्शन सावकाशपणे मला होत होते किंवा गुरुदेव करून देत होते असे म्हणूया. काही क्षणांपूर्वी ऐकलेला त्यांचा आवाज माझ्या कानात अजूनही घुमत होता. ते ज्ञानाचे प्रदर्शन नव्हते, ना पांडित्याचा आविर्भाव होता, त्यात वक्तृत्वही नव्हते. त्या जीवाभावाच्या गोष्टी होत्या, अनुभवातून प्रकटलेल्या. मला तर असेच वाटले की त्यांचे सायंकाळचे बोल मी तत्वमीमांसा नसून ते जणू स्वतःचे अनुभवच निवेदन करीत होते. त्यांच्यात काहीतरी दुसऱ्याला ओढ लावणारे सामर्थ्य आहे नि मी त्याप्रमाणे त्यांच्याकडे आकर्षिला जात आहे, खेचला जात आहे असे मला राहून राहून वाटत होते. गुरुदेवांना समजून घेणे ही साधी गोष्ट नाही याची मला स्पष्ट कल्पना आली. पण असेही वाटले की जर त्यांच्या सहवासात बरेच दिवस राहता आले तर अत्यल्प का होईना गुरुदेव कोण आहेत, कसे आहेत याचे मला आकलन होईल. त्यांचा इतक्या लोकांवर पडणारा प्रभाव आणि लोकांनाही त्यांच्याबद्दल वाटणारे प्रेम यामागील मर्म काय याचा उलगडा मला हळूहळू का होईना पण आपोआप होत होता. थोडेसे चालल्यावर आम्ही वाळूत बसलो. सायंकाळच्या प्रवचनाबद्दल मी अजूनही विचार करीत होतो. त्यांचा शब्द नि शब्द स्मरणिकेत लिहून ठेवायचा म्हणजे पुढे जरूर लागेल तेव्हा ते वाचता येतील असेही मी मनात ठरवित होतो. गुरुदेव चेट्टियार यांच्याशी बोलत होते नि मी श्रोत्याचे काम करीत होतो. तेवढ्यात मी कशाचा विचार करीत आहे असा प्रश्न गुरुदेवांनी मला विचारला. मी ताबडतोब उत्तरलो, तुमच्या प्रवचनाबद्दल. त्यावर ते म्हणाले, आता त्याबद्दल विचार नको. भाषण झाले गेले, त्याचे निर्माल्य झाले. जणू काही विचारलेल्या प्रश्नांचे उत्तरच ते देत आहेत अशा शब्दात ते पुढे म्हणाले, माधव, तुझ्या समस्या तुझ्या तूच विचारपूर्वक सोडवशील ना, तर कोणतेच प्रश्न सुटणे कठीण नसते याचा तुला अनुभव येईल. फक्त प्रश्नाबद्दल विचार करताना माणसाने स्वतःबद्दल प्रामाणिक असायला हवे व खऱ्या तळमळीने प्रश्न सोडवण्याची जिद्द हवी. मी म्हटले, थोडक्यात म्हणजे गुरुदेव, तुम्ही गुरु व त्यांनी दाखवलेले मार्ग यांच्याबद्दल निषेधच व्यक्त केलात आज. पण मला ते आवडले नाही नि तितकेसे समजलेही नाही.
मी म्हणालो, मी काय बोललो हे समजण्याचा तू प्रयत्न करीत आहेस की तू जे आतापर्यंत वाचित आलास किंवा चार जणांकडून ऐकलेस त्या संदर्भात आपले बोलणे तू तोलीत मापीत बसला आहेस? गोंधळ होतो तो यामुळेच. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रवण कसे करावे, ऐकावे कसे हे जर तुला कळू शकले असते तर तू आता जे म्हणत आहेस ते म्हणाला नसतास. गुरु नि गुरुपदेश यांना आता काहीच अर्थ उरलेला नाही. स्वतःवरची जबाबदारी टाळण्याकरिता या गोष्टीचा सध्या उपयोग केला जात आहे, केवळ पळवाट म्हणून, सुटका म्हणून, भौतिक नफ्यातोट्याच्या माध्यमाने, आराम विरामाच्या कल्पनेने केवळ या दोन शब्दांचे सध्याच्या या ऐहिक जीवनात मूल्यमापन केले जात आहे. खरी गोष्ट अशी आहे की गुरु शोधावा लागत नाही की तो पसंत करायचा नसतो, तर गुरु स्वतः आपला शिष्य पारखून निवडत असतो. त्याचे अज्ञान नाहीसे करण्याकरता तो त्याला ज्ञानदान करतो. असे भाग्य ज्या शिष्यांना मिळते ते शिष्य गुरुला जीवनात नि आपल्या आयुष्यात सर्वोच्च स्थान आपण होऊन देतात नि त्याच्याकरिता कसलाही त्याग करायला ते मागे पुढे पाहत नाहीत. कारण गुरुकृपा प्रसादाने तो त्याग पदार्थ वाटतो त्यांना. गुरुवरील त्यांचा विश्वास इतका उत्तुंग नि अढळ असतो की त्याला ते परमेश्वर स्वरूपच समजतात नि त्यामुळे गुरुच्या ज्ञानाबाबत, कुर्तुम कुर्तुम शक्तीबद्दल शिष्यांना संदेह नसतोच मुळे. गुरुलाही शिष्याचे कल्याण कशात आहे याची पुरेपूर माहिती असते नि कसलीही अपेक्षा न बाळगता तो त्याचे हितच पाहतो. शिष्या शिष्यागणिक प्रत्येकाच्या मानसिक व शारीरिक घडणीप्रमाणे गुरु शिष्याला धडे देत असतो, त्याचे जीवन घडवत असतो. कारण व्यक्तिशः प्रत्येकाची त्याला माहिती असते नि म्हणून प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने झेपेल तसे ज्ञानदान केले जाते. आता तूच सांग, या वर्णनाशी मिळते जुळते गुरुजन नि शिष्य तुला आजपर्यंत आढळले आहेत? मी माझे याबाबतचे अज्ञान कबूल करून म्हटले, तुम्ही म्हणता ते खरेही असेल, कारण गुरु नि शिष्य या परंपरेचा मला काहीही अनुभव नाही. आम्हाला घरी परतायला उशीर झाला. जेवणे उरकल्यावर गुरुदेव म्हणाले, माधव, तू आता विश्रांती घे. मी माझ्या खोलीत परतलो नि त्या संध्याकाळी गुरुदेव जे जे बोलले त्याची मला आठ आठवली तशी मी माझ्या दैनंदिनीत सविस्तरपणे नोंद केली.
मी जे आतापर्यंत ऐकले वा वाचले ते समजून कसे घ्यायचे याबद्दलचा नवा दृष्टिकोन गुरुदेवांनी आज दिला असे मला वाटले. माझ्या ठाम मतांना हादरा बसत होता, तर काही अपरिवर्तनीय म्हणून उरी बाळगलेल्या कल्पना गळून पडत होत्या. एक नवी अंतर्दृष्टी येत आहे असे मला वाटले. पण या उलथापालथीने मनही कमी अस्वस्थ नव्हते झाले. मला वाटले की निखालस स्वच्छ व सुस्पष्ट विचारसरणी ती ही, आणि गुरुदेव जे जे बोलत होते ते त्यांच्या वैयक्तिक अनुभवातूनच. त्या दिवशी झोपायला मला बराच उशीर झाला असावा. मला जाग आली तेव्हा नुकताच सूर्योदय झाला होता. डोक्यावरचा मोठा थोरला भार कमी झाल्याने हलके हलकेसे वाटावे त्याप्रमाणे मला वाटत होते. मी ताजा तवाना झालो होतो. एक वेगळीच हुशारी वाटत होती. व्यवस्थित कपडे करून मी गुरुदेवांकडे गेलो तो सात वाजले होते. चेट्टियार मला दिवाणखान्यातच भेटले आणि त्यांनी सांगितले की गुरुदेव त्यांच्या पित्याशी बोलत बागेत बसले आहेत. त्यांनी मला चहाकरिता नेले. टेबलाशी चेट्टियार यांच्या मातोश्री आणि भगिनी चहाकरिता माझी वाटच पाहत बसलेल्या आढळल्या. गुरुदेवांनी दूध अगोदरच घेतले होते. चेट्टियार यांनी चहा घेतला. बागेत गुरुदेव मी गेलो तो वृद्ध चेट्टियारशी बागेतील फुलझाडांबद्दल, फुलांच्या ताटव्यांबद्दल आणि त्यांच्या पद्धतशीर निगराणीबद्दल त्यांच्या गप्पा चाललेल्या आढळल्या. वनस्पतीशास्त्राचीही गुरुदेवांना चांगली माहिती असून बाग बागायतीचा त्यांचा अभ्यासही असल्याप्रमाणे ते ठामपणे बोलत होते. एव्हाना दर्शन घेणाऱ्यांची गर्दी जमायला सुरुवात झाली होती. म्हणूनच चेट्टियार दिवाणखान्यातच चलावे असे म्हणत होते. पण गुरुदेवांनी सुचवले की बागेत एखाद्या झाडाखाली बसणेच त्यांना आवडेल. त्याप्रमाणे चेट्टियार यांनी नोकरांना सूचना के दिल्या आणि एका अशोक वृक्षाच्या छायेत गालिचा पसरण्यात येऊन गुरुदेव स्थानापन्न झाले. त्यांनी आलेल्या सर्व लोकांना समोर समोर गालिच्यावर बसायला सांगितले. तो दिवस रविवारचा असल्याने येणाऱ्या लोकांपाठीमागे व्यवसायाचा तगादा नव्हता आणि त्यामुळे थोड्याच वेळात आम्ही बसलो होतो त्या भागातील बागेचा विभाग लोकांच्या गर्दीने भरून गेला. काही थोडे लोक वगळल्यास बहुतेक लोक गुरुदेवांबद्दल काही ना काही अपेक्षा बाळगून आलेले दिसत होते. त्यांच्याकडून आपणाला काहीतरी दिलासा मिळावा अशी त्यांची अपेक्षा दिसत होती. सर्वांनाच देवां देण्यासारखे गुरुदेवांजवळ काही आहे की नाही याबद्दल मी साशंक होतो.
पण जमलेल्यांची गुरुदेवांकडे पाहण्याची दृष्टी वेगळी होती. गुरुदेवांजवळ दैवी शक्ती असल्याने त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्याकडून कृपाप्रसाद मिळेलच अशी खात्री जमलेल्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. क्षणभर का होईना मनाला ओझरता असा विचार स्पर्शून जाई की कायेने गुरुदेव आमच्या कितीही जवळ असले तरी त्यांचे विचार आमच्यापासून अतिदूर आहेत अथवा कुणी दूर स्थानी ते समरस झाले आहेत. ते प्रत्येकाशी बोलत होते, थट्टा मस्करी करत होते, मोकळेपणाने नि आनंदी वृत्तीने वागत होते. पण त्यातही एक तऱ्हेचा अलिप्तपणा आहे याची मला मनोमन जाणीव होत होती. एकामागून एक एक जण गुरुदेवांच्या पायाला स्पर्श करून त्यांना अभिवादन करीत होता. प्रत्येकाजवळ थोडेसे बोलून गुरुदेव आशीर्वाद देत होते. दर्शनार्थी जमावातील एक जण नंतर म्हणाला, गुरुदेव, देवावर विश्वास ठेवून एखाद्या मूर्तीची पूजा अर्चा करून सुद्धा आत्मदर्शन व साक्षात्कार घडणार नाही असे का गुरुदेवांना म्हणायचे आहे? तत्काळ सर्वत्र शांतता पसरली. प्रत्येक जण गुरुदेवांचे उत्तर ऐकण्यास उत्सुक दिसला. गुरुदेव म्हणाले, देव वा ईश्वर नि श्रद्धा वा विश्वास या शब्दांचा दुर्दैवाने फार गलथानपणे अर्थ समजावून न घेता विचार केला जातो. भोवतालची परिस्थिती, कौटुंबिक परंपरा, आपण ज्या प्रकारे वाढवले जातो, ज्या प्रकारचे शिक्षण आपल्याला मिळते, या आणि अशा कित्येक गोष्टींच्या चाकोरीतून जाण्याची आपणास अशी सवयच पडून गेली आहे. आणि त्याचा एकत्रित परिणाम असा झाला आहे की विशिष्ट नि संकुचित चौकटीतच विचार करण्याची आपल्याला नकळत सवय झालेली आहे. त्यामुळे आपण जे बोलतो त्याला विशिष्ट अर्थ असतो, तोल असतो, मोलही असते, याची जाणीवच आपल्याला नसते. नि शब्दांचा अर्थ नि महत्त्व वा मर्म न समजताच आपण त्यांचा स्वैर वापर करत असतो. आपण समजतो त्यापेक्षा एकेका शब्दाचा वेगळा अर्थ असू शकेल असा विचार कधी आपल्या मनाला स्पर्शसुद्धा करीत नसल्याने आपण समजून चालतो की आपले तेच बरोबर. त्यामुळे निराळा विचार करण्याची गरजच वाटत नाही आपल्याला. आपले विचार कसे चालतात याचे आपण कधीच निरीक्षण केलेले नसल्याने नि कृतीपाठीमागेही डोळसपणे वैचारिक बैठक नसल्यामुळे आपण जे जे करतो तेच बरोबर, त्यात बदल किंवा सुधारणा करायला हवी असे आपल्याला वाटतच नसते. मनाची ही फसवणूक दीर्घकाळच नव्हे तर अव्याहत चालू असते.
देव म्हणजे तुम्ही काय समजता ते तरी मला कळू दे. तुमची आराध्य देवता मूर्ती म्हणजे काय आहे, तीवर तुमची श्रद्धा व भक्ती आहे म्हणता, म्हणजे नेमके काय याचा नीटसा उमज तरी तुम्हाला झाला आहे का? उत्तराकरिता न थांबता गुरुदेव म्हणाले, तुमची या बाबतीत विचारसरणी कशी चुकीची आहे, विचार शून्य आहे, याची चर्चा करण्यात मी वेळ घालू इच्छित नाही. पण माझ्या बोलण्याशी पडताळून तुम्ही आपल्या समजुती पारखून घ्या म्हणजे झाले. श्रद्धा म्हणजे ठाम विश्वास, जी कशाचीही अपेक्षा बाळगत नाही, जीमध्ये फायदा तोट्याचा ओझरता सुद्धा विचार संभवत नाही नि त्यामुळे जीमध्ये कधीही बदल होत नाही, अशी मनाची अविचल स्थिती. अशी अविचल भक्ती तुम्ही तुमच्या देवाबद्दल बाळगता का? मला वाटते तुम्ही देव सर्वत्र आहे, सर्व व्यापून राहिला आहे नि सर्व शक्तिमान आहे असे मानता. एवढेच नव्हे तर या म्हणण्यावर तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे. त्यामुळेच न्यायी सत्याचाच त्राता, सृष्टांचे पालन करणारा नि दुष्टा दुष्टांचे निर्दालन करणारा, तुमच्या इच्छा आकांक्षांची परिपूर्ती करणारा असा तो आहे असे तुम्ही विश्वासाने धरून चालता. तसे असेल तर तुम्हाला मूर्तिपूजाही मान्य करता कामा नये, कारण ज्यांचा या सच्चिद्घन परमेश्वरावर विश्वास आहे, श्रद्धा आहे, त्या चैतन्य स्वरूप ईश्वराशिवाय इतर रूप धारण करण्याचे कारणच नाही. कारण त्यामध्ये अनन्य भक्ती नाही, श्रद्धेचे खरे मर्मच समजले नाही असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. श्रद्धा उडाली असे म्हणावे तर ते मर्माघात गेल केल्यासारखे होईल, कारण श्रद्धा ही कधीही नाहीशी होत नसते. तुम्हाला जर ईश्वर खऱ्या अर्थाने समजला असेल तर त्याच्या राग लोभाचा, रागावण्या रुसण्याचा, त्याला संतोष देण्या घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हे स्पष्ट व्हायला अवघड पडू नये. त्याची स्तुती करणे, त्याला भोग चढवणे, त्याला नैवेद्य म्हणून लाच देणे, बळी देणे, विशिष्ट प्रकाराने या उपचाराने पूजा अर्चना करणे, विशिष्ट ठिकाणीच त्याला पाहणे, भेटणे, त्याची प्रार्थना करणे, या सर्व गोष्टी फूल ठरतात. यावरून हे स्पष्ट होते की देवभक्तीच्या नावाखाली तुम्ही जे जे करता व त्याबाबत जे जे बोलता त्यामागे कुठलीही वैचारिक व बुद्धीला पटणारी भूमिकाच नसते. म्हणून तुम्हाला माझे सांगणे आहे की तुम्ही या गोष्टीच्या जंजाळात स्वतःला अडकवून घेऊ नका, तर आपल्या मानसिक हालचालींचा मागोवा वा कानोसा घेण्याचा पद्धतशीर आणि तीव्रतेने प्रयत्न करा. माझी खात्री आहे की त्यामुळे तुम्हाला सत्याचे दर्शन घडेल. फार कशाला, तुमच्या प्रश्नांना मी दिलेली उत्तरेही या बाबतीत तुमच्या पुढील मार्ग स्पष्ट करतील असे सुद्धा मला वाटत नाही, तर उलट त्यामुळे तुमचा मानसिक गोंधळच होण्याचा संभव जास्त.
कारण माझी उत्तरे तुम्हाला फक्त याबाबत जास्त माहिती पुरवू शकतात, अनुभव देऊ शकत नाहीत. जीवनात अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही की ज्यामुळे सत्याचे दर्शन घडते किंवा आत्मसाक्षात्कार होतो ती म्हणजे अनुभूती अथवा अनुभव. पाठोपाठ कोणीतरी दुसरा प्रश्न विचारेल असे मला वाटत होते. तोच त्या बागेच्या खालच्या बाजूला काहीतरी गडबड उडाली. एका मोठ्या झाडाच्या दिशेने नोकर वर्ग आरडाओरडा करीत धावत होता. काय झाले हे समजावून घेण्याकरिता मी आणि चेट्टियार उभे राहून पाहू लागलो. गुरुदेव मात्र स्वस्थ आणि शांत होते आणि श्रोत्यांनी आपली जागा सोडू नये असे सांगत होते. नोकरांचा जमाव जमला होता तिकडे. सर्व सभेचे लक्ष गेले होते. चौकशी करता कळले की एक मोठा साप बागेत आढळला आणि त्यामागे नोकर धावले. एका झाडाच्या बुंद्यात जाऊन सापाने दडी मारली होती. नोकर व माळी यांचा त्या झाडाभोवती फेर धरून सापाला कसा मारायचा याचा बेत चालला होता नि त्याप्रमाणे बंदुकीसह तो ज्या जागी येत असलेलाही आम्ही पाहत होतो. तेवढ्यात गुरुदेवांनी स्पष्ट शब्दात चेट्टियारच्या मुलाला थांबवले व गरीब बिचाऱ्या सापाला मारू नको म्हणून सुचवले. गुरुदेव उठून त्या झाडाकडे गेले. त्यांनी नोकराला बाजूला व्हायला सांगितले व साप बाहेर पडला. तर त्याला कसलीही इजा होता कामा नये अशी ताकीद दिली. सर्पाची लपून बसण्याची जागा नोकरांनी दाखवली. गुरुदेव झाडाशी गेले व त्यांनी शीळ घातले. एक सात फुटी नाग चटकन बाहेर आला आणि आपला फणा उभारून उभा राहिला. अत्यंत भयंकर जनावर होते ते. त्याला पाहताच भीतीने प्रत्येक जण मागे सरला. मला स्पष्ट दिसत होते की गुरुदेवांसमोर प्रत्यक्ष प्राणसंकट उभे होते. स्वतःला सावरून मी पुढे सरसावलो आणि गुरुदेवांचा हात पकडला. आश्चर्य असे की ते नुसतेच हसत होते. माझ्या हातात असलेल्या त्यांच्या हाताचे सामर्थ्य केवढे मोठे आहे याची मला जाणीव झाली. ते म्हणाले, माधव, भिवू नकोस. तू उभा आहेस तेथेच राहून काय होते ते नुसते पहा. नागाने फणा पसरला. थोडा वेळ शांतपणे ताठ उभा राहिला. त्यांनी गुरुदेवांकडे पाहिले नि सावकाशपणे तो त्यांच्याजवळ आला. त्यांच्या पायाला त्याने विळखा घातला नि गुरुदेवांनीही पाळीव जनावराप्रमाणे त्याला उचलून वर घेतले. गुरुदेवांच्या हातात तो इतका साळसूद होता की ते जनावर महाभयंकर विषारी आहे हे मी विसरूनच गेलो. गुरुदेवांनी त्याला हळुवार थोपटले नि भोवतालच्या लोकांना म्हणाले की सर्पाची भीती बाळगण्याचे काही कारण नाही. तो सर्प कोणालाही चावणार नाही.
त्यांनी नोकरांना आपली कामे करायला जाण्यास सांगितले व सर्प घेऊन ते स्वस्थानी अशोक वृक्षाखाली आले. आता या नागापासून कसलाही धोका नाही असे कितीही सांगितले तरी गुरुदेवांजवळ नाग असताना त्यांच्याजवळ जायला कोणीही धजावले नाही. नाग निघाल्याची बातमी तोपर्यंत घरात पोचली होती. तेव्हा चेट्टियार कुटुंबातील स्त्रियाही नाग पाहायला बागेत येऊन पोचल्या. गुरुदेवांनी सांगितल्याप्रमाणे दूध मागवण्यात आले नि नागाला त्यांनी ते पाजले. प्राणघातक सर्प गुरुदेवाशी खेळत होता ते दृश्य प्रथमतः पाहत असल्याने मी थक्क झालो. गुरुदेव म्हणाले, कोणाला कसलीही इजा न करण्याचा पवित्र असा हा नाग आहे. तो दंश करतो तो फक्त स्वसंरक्षणाकरिता. त्याला कोणी दुखावले, जखमी केले तरच. मनुष्याला तो सुद्धा चिडवले व त्याला राग येतो नि विवेकबुद्धी असूनही बदला घेण्याची वृत्ती बळावते. मग या प्राण्यालाही तसे करावेसे वाटले हे निसर्ग नियमानुसारच नाही का? पण प्राण्यांनाही प्रेम समजते नि त्याबाबत त्यांची खात्री पटले की कुठलेही जनावर कुणालाही कसलाही त्रास देत नाही, इजा करत नाहीत. गुरुदेवांचे म्हणणे जसेच्या तसे मान्य होणे कठीणच होते. परंतु समोरचे दृश्य पाहूनही त्यांच्या बोलण्याबद्दल अविश्वास दाखवणे अवघड होते. नागाला स्वतःच्या गळ्याभोवती गुंडाळून गुरुदेव उठून घराकडे चालू लागले. चेट्टियार काळजीयुक्त स्वरात म्हणाले, या सर्पाचे आता काय करायचे? गुरुदेव म्हणाले, तुम्ही याला खुशाल घरात बाळगा. मी हमी देतो की तो कोणालाही इजा करणार नाही. चेट्टियार पती पत्नी म्हणाले, गुरुदेव माफ करा, पण सर्पाची आम्हाला भीती वाटते. तुमच्या गळ्यात तो आहे हे पाहूनही आम्हाला कससेच होत आहे. तेव्हा त्याला घरात बाळगण्याची तर गोष्टच सोडा. तेव्हा त्याला सुरक्षित ठिकाणी कुठेतरी सोडून द्यायचे ठरले. मोटार दाराशी आली आणि गुरुदेव आणि चेट्टियार नागाला बाहेर घेऊन गेले. जमलेले लोकही आपापल्या घरी गेले नि मी चेट्टियारचे चिरंजीव नि घरातील महिला समाज सर्वजण बंगल्यात परत आलो.